नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जे काही निर्णय झालेले आहेत ते शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक देणारे निर्णय दोन झालेले आहेत. त्या संदर्भातील आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या नवीन वर्षामध्येच एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच अत्यंत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दिलासादायक निर्णय असा घेण्यात आलेला आहे की जे काही का-, काही दिवसांपूर्वी चर्चा केली जात होती की डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजेच D A P या खतावर जे काही त्याच्या बॅगेमागे दोन तीनशे रुपयाचा फरक पडलेला आहे, पंधराशे तीस रुपये सत्तर रुपयाला बॅग मिळेल अशी चर्चा केली जात होती. त्या संदर्भात जे काही खताचे पूर्वीचे जे काही एन बी एस या योजनेअंतर्गत खताचे जे काही निर्णय होते त्याच अंतर्गत दिलं जाणार जे काही अनुदान आहे, तर सध्या तरी पुढचा आदेश येईपर्यंत त्याच जे काही रेट होते त्याच रेटनं विक्री केली जाणार आहे. आणि त्यानंतरचा दुसरा निर्णय जो झालेला आहे तो म्हणजे जे काही आपण सध्या फळबाग पीक विमा असेल किंवा पीक विमा असेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजेच P M F B Y ही जी योजना आहे ते ह्याच्यामध्ये जे काही पार्टनर सुरुवातीपासून चालू झाली होती की फक्त हे जे काही बाकीचा भार होतो शेतकऱ्यांनी फक्त एक रुपया भरायचा आणि बाकीचा जो भार होता तो केंद्र शासन आणि राज्य शासन भरत होतं. हीच योजना आहे. त्याच्यामध्येच एक ह्याच्यामध्ये आणखी काही समावेश बदल काही राज्यांचा समावेश करून त्याच्यामध्ये हीच योजना पुढे पंचवीस सव्वीस साठी सुद्धा सुरू ठेवण्यासाठी आजच्या ह्याच्यामध्ये ते पण सांग. अशा पद्धतीचे आपल्या दोन महत्वाचे बदल आजच्या केंद्रीय कॅबिनेटमध्ये झालेले होते किंवा निर्णय करण्यात आलेले होते. त्या संदर्भातील आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत ही पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.